शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर tiffin box recipe सुरू केली आहे, म्हणजे मी व्हिडिओ त्याचे टाकणार आहे. सो चला बघूया आज माझ्या tiffin box काय आहे. सो इथे मी आज त्यांना दिला आहे लेमन राईस, सोबतच आहे ह्या फुलके आहेत आणि त्याच्यासोबत दिली आहे मी चवळीच्या शेंगांची भाजी. ज्या चवळीच्या शेंगा येतात आत्ता सध्या त्यांचा सीझन आहे, तर खूप छान लागते. तर चवळीच्या शेंगांची चवळीच्या शेंगा बटाटा याची सुकी भाजी आहे आणि सोबतच आहे वालाचं बिरडं, आमच्याकडे बिरडंच म्हणतात, थोडी ओली भाजी पण. तर अशी थोडी रसा टाईपच बनवली होती आणि सोबत आहे सॅलड. आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मी त्यांना दिलं आहे कॉर्नचा चिवडा दिला आहे. सो अशा पद्धतीने आजचा टिफिन माझा रेडी झाला आहे. तुम्हाला ही टिफिन सिरीज कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. हे एक प्रकारचे मिनी व्लॉगच असणार आहेत, इथून पुढे तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि त्याच्यामध्ये अजूनही मी काही ॲड करण्याचा प्रयत्न करेल की मला काही शूट करता येतं आहे का. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी गेले होते विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. खूप सुंदर असं मंदिर आहे हे आणि तिथे गणपती बाप्पांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याचबरोबर आपली संत ज्ञानेश्वर माऊली होते. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. इथे हे एकच मंदिर नाही आहे, या मंदिरामध्ये पाच मंदिरं आहेत. महादेवाचं मंदिर आहे आणि गरुड गरुडाचं आहे आणि हनुमंताचं आहे आणि अजून एक आहे, आता मला आठवत नाही आहे, पण खूप सुंदर. आणि तिथे एक असं छोटासा तलावसुद्धा आहे. त्या तलावामध्ये एवढे सुंदर मासे आहेत आणि कासव आहे आणि मंदिराचा परिसर एवढा सुंदर आहे आणि तिथे खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर असे आपण ती आरती म्हणतो बघा, गरुड हनुमंत पुढे उभे राहती, खरंच ती आरती आठवली की मला हे मंदिर बघून मला ती आरती आठवली की खरंच किती सुंदर रचना आहे, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. आणि हे मंदिर बघून मला ते जाणवतं की खरंच खूप सुंदर आहे. तर तुम्हालाही कसं वाटलं हे मंदिर कमेंट करून नक्की सांगा. आज मंदिरामध्ये गर्दी नव्हती, त्यामुळे मला हे अगदी निवांतपणे आणि खूप छान असं शूट करायला मिळालं आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे ला वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्रिप्शन हे फ्री असतं. कमेंट करा, त्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय करा माझे व्हिडिओ. Bye, take care.
याच्यामध्ये मस्त मोठे मोठे मासे आहेत, कासव आहे. हे विठ्ठल मंदिराच्या इकडचं तळं आहे मोठं, त्याच्यामध्ये आहे. ते बघ तिकडे पण एक आहे कासव. हे माझे दोन आहेत. किती सुंदर. तर असं आहे हे विठ्ठल मंदिराचं प्रांगण. इथे महादेवाचं मंदिर पण आहे आणि इकडे हनुमानाचं मंदिर आहे आणि तिथे गरुडाचं मंदिर आहे. जय बजरंगबली. आणि हे समोर विठोबा रखुमाई. बरोबर आहे ना? गरुड हनुमंत पुढे उभे राहतात. ते हनुमंत आहे आणि इकडे गरुड आहे.